विधानसभा निवडणुकीत दारुण पराभव झाल्यानंतर आता महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष Raj Thackeray यांनी अजित पवार यांच्यासारखे पहाटे पाच वाजल्यापासून कामाला लागलं पाहिजे. अजित पवार हे दिवस रात्र अतिशय काबाड कष्ट करतात, मेहनत घेतात, त्यामुळे विधानसभेत त्यांना बेचाळीस जागांपर्यंत मजल मारता आली व आपले उमेदवार हे निवडणुकीत निवडून आणता आले. Raj Thackerayंना नेहमीच उशिरा उठून त्या गोष्टींवर चिंतन करण्याची सवय आहे. त्यामुळे विधानसभेला स्वतःच्या मुलाच्या झालेल्या दारुण पराभवानंतर अजित पवार यांच्या राष्ट्रवादी पक्षाच्या बेचाळीस जागा कशा आल्या हा धक्का Raj Thackeray यांना तब्बल दीड महिन्यांनी बसलेला आहे. Raj Thackerayंनी आपल्या मुलाचा दारुण पराभव का झाला आणि आपल्या जागा का निवडून आल्या नाहीत यावर विचार आणि चिंतन करावे. यासाठी त्यांनी पहाटे पाच वाजल्यापासून कामाला लागलं पाहिजे, अशी खोचक टीका अमोल मिटकरी यांनी Raj Thackeray यांच्यावर केलेली आहे. नेमकं काय घडलं जाणून घेऊ या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी किशोर बलकवडे आणि आपण पाहतात विषयच वेगळा. Raj Thackeray यांनी एका मेळाव्यात विधानसभा निवडणुकीच्या निकालावर टीका केली आणि त्यासोबतच त्यांनी राष्ट्रवादी पक्षाच्या अजित पवार यांच्यावर देखील टीका केली होती. तेव्हा त्या मेळाव्यात बोलताना Raj Thackeray म्हणाले होते की अजित पवार यांच्या राष्ट्रवादी पक्षाला बेचाळीस जागा आणि शरद पवार यांच्या राष्ट्रवादी पक्षाला फक्त दहा जागा ह्या कशा काय मिळू शकतात. Raj Thackeray यांच्या टीकेला उत्तर देताना अमोल मिटकरी यांनी Raj Thackeray यांच्यावर टीका करताना म्हटलं की विधानसभेत एकशे अठ्ठावीस जागांवर आपले उमेदवार उभे करून एकही जागा न मिळालेल्या आणि निवडणुकीत एकूण मतांपैकी फक्त एक पॉईंट पंचावन्न टक्के एवढीच मतं मिळवलेल्या मनसे अध्यक्ष Raj Thackeray यांनी पहिल्यांदा पक्ष आणि रेल्वे इंजिन हे चिन्ह कसं वाचवता येईल यावर आत्मचिंतन करण्याची गरज आहे. मनसे हा पक्ष कायम ऋतूप्रमाणे आपली भूमिका बदलणारा पक्ष दिसतो. आत्तापर्यंत महाराष्ट्रातील जनतेला Raj Thackeray यांच्या भूमिकेवर कधी विश्वास वाटलाच नाही आणि म्हणूनच मनसेला महाराष्ट्राच्या विधानसभेत पराभव पाहावा लागला.
महायुतीत राष्ट्रवादी काँग्रेसला एक्केचाळीस जागा कशा मिळाल्या याच्यावर चिंतन करण्यापेक्षा आपला पक्ष आणि आपल्या पक्षाचं चिन्ह हे कसे वाचवता येईल, त्यासोबतच आपल्या पक्षातील कार्यकर्ते, पदाधिकारी, नेते हे आपल्या पक्षात कसे टिकतील आणि महाराष्ट्रातील जनता आपली भूमिका कशी स्वीकारेल यावर Raj Thackeray यांनी एक आत्मचिंतन करण्याची गरज आहे. Raj Thackeray हे महाराष्ट्रातील मोठे नेते आहेत, परंतु या महाराष्ट्राने त्यांची बदलणारी भूमिका ही बघितलेली आहे. यासोबतच आनंद परांजपे यांनी देखील Raj Thackeray यांच्यावर टीका केलेली आहे. त्यात ते म्हणतात की राष्ट्रवादी काँग्रेसला लोकसभेत जरी अपेक्षित यश मिळालेलं नसलं किंवा मिळालं नाही तरी राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष आणि उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेसने पुन्हा जनतेसमोर गेला. त्यानंतर महाराष्ट्रातील जनतेशी अजित पवार यांची नाळ जोडलेली आहे. लोकांचे प्रश्न ते समजून घेतात किंवा सोडवण्याचा प्रयत्न करतात, असं सांगत अजित पवार गटाचे नेते आनंद परांजपे यांनी Raj Thackeray यांच्यावर टीका केलेली आहे. अशा प्रकारे अमोल मिटकरी आणि आनंद परांजपे यांनी Raj Thackerayंवर अतिशय खोचक टीका केलेली आहे. असेच रोजच्या रोज नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.